दादा जाशील आता? दादा वस्तीला जाशील का?
सरुले वस्तीला नसेल तो.
हम्म. सरांनी व्हिडिओ बघू दे. एन्जॉय हो एन्जॉय. तिथून उडी मार ना. ई. भाऊही बघला नाही का काय समाधान भाऊही? हो. गाई तिची जित्याची आहे, जित्याची हरणटोल. आज हरणटोल झाली आणि हो गुलाबी हत्ती झालाय. नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आज वाजलेले आहेत साडेचार आणि आम्ही आज निघालेलो आहोत जित्याला, कारण आम्हाला भरपूर दिवसापासून बोलवतात राजेश भाऊ या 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 या. आई चिना आणि बाय पहिलेच जाऊन आता अशी. तर आता आम्ही चालू ना जित्याला, म्हणजे ही गाडीमध्येच चालू, एकच गाडीमध्ये. सो भेटू आपण जित्याला, बघू आज काय काय पार्टी आहे. मला असं वाटतं की पोपटी आहे, पोपटी खायला एक नंबर लागते गाईज, एक नंबर म्हणजे एक नंबर. तर भेटू आपण आता डायरेक्ट जित्याला. अजून मंडळी आमच्या अर्धे आलेली नाहीत आणि तिथे गेल्यावरती काय होईल कसं होईल ते माहिती नाही. आम्हाला सगळं आयतं खायला भेटणार आहे. सो भेटू जित्याला. सांग गोंड्या, हॅलो गाईज बोल. चष्मा घाल, चष्मा घाल, दिसशील.
चष्मा घाल, शंभर दिवसांनी नाकांचा.
शंभूर दिसेल लवकर चष्मा लाव.
हे बंद कर ना व्हिडिओ, ती मग चालू कर. थांब थांब बोल.
बोल आता बोल.
आम्ही जिताला चाललो.
मामाचे कडे सांग, तोंड दाखव ना, चष्मा दाखव ना तुझी.
मामाचे करा आमच्या
हो हो हा बोलवतो भाऊ, बालू काल बोलवतो ना.
मामाचे करा. हॅलो गाईस.
हॅलो.
सो मित्रांनो, मस्तपैकी वालाच्या आणि तुरीच्या शेंगा गरम गरम आम्हाला उखडलेल्या आहेत, मस्तपैकी खाऊ. आणि आता या बाजूला बघू काय चाललंय ते.
उपटून कच्च्या नका उपटून बघा, वास घेऊन समजून नाही.
कोणी टाकलाय?
ही असेल पाल अ, यो माटाची साईडला आहे बघा.
सो मित्रांनो, या मिरच्या आहेत.
ही पण माटाची.
ही कुठली आहे सांग लवकर.
ही चवली माठ. हा.
ही चवली माठ. यो मुल्ला आहे वाटतं.
भांडी कशी
गोप्या. मित्रांनो, मस्तपैकी साडेसहा वाजलेले आहेत आणि मस्तपैकी वातावरण आहे. आणि आम्ही असं दोघं जण इथे फिरायला आलो शेतामध्ये. आणि हे बंद आहे. सो मित्रांनो, याला कांदा बोलतात का हो? गवत, सुकलेलं गवत गाईच. मस्त वाटतंय वातावरण.
आग लावली तर अख्खा दिलं.
हम्म, फुरफुर फुरफुर. आणि तो मामींचा घर आहे आणि आम्ही थोडं पुढे आलो. मागच्या टायमिंगला आलेलो होतो मित्रांनो, इथे पूर्ण भाज्या वगैरे लावलेल्या होत्या, मळे होते एक प्रकारे. आणि ट्रेन आलेली आहे, ट्रेन गाईज, ट्रेन. जिता स्टेशन आहे, जिता स्टेशनच्या बाजूलाच मामींचं घर आहे.
हे बघा ट्रेन आली, ट्रेन. हो हो हो, fast train, Goa train आहे, गोवा ट्रेन.
Goa road, Goa train.
आणि उन्हामध्ये सुकतं ना, मग डायरेक्ट डायरेक्ट आग लावतात आणि डायरेक्ट पूर्ण काळं काळं करून टाकतात.
मला लागते नाही.
आता इथे सगळं साफ करून माती खण खणून नांगर फिरवतील ना हो? नांगर फिरवून पूर्णपणे गार. नो इथे असे मग बोलतात खड्डे, म्हणजे मच्छीचे राखण खड्डे म्हणून आहेत, तेथे चाललो ना मी, तुम्हाला दाखवते मी. ह्याच्यामध्ये मला वाटतं जास्त करून चिवणी वगैरे बोलतात ना आपली, ती येतात ती तीच असतात नाही वर जिताऱ्या चिव चिवणी पण असतात ना शेतांमध्ये. हे बघा राखीव खड्डे. पकडणं मी सो अर्ध्यांनी काही शेत लावलेलं आहे, मस्तपैकी हिरवंगार पण आहे. आणि अर्धीकडे अर्ध पेटवलं आहे आणि जेवण चालू आहेत. आम्हाला वाटलं की आम्हाला आयतं खायला भेटेल, पण नाही भेटलं. आणि बघूया थोड्या वेळाने काय काय जेवण केलं ते. आम्ही असंच फिरत फिरत आलो आहे. मस्त वातावरण वाटतं काही तिथे, एक नंबर राहायला, म्हणजे वस्तीला बोलवलेलं पण आम्ही वस्तीला काय आलो नाही, पण मस्त वाटते गाईज, खूपच भारी वाटतंय. एक नंबर, एक नंबर वाटते, एक नंबर. आणि इथे झाड आहे बघा कसलं तरी मस्तपैकी खाली वगैरे बसायसाठी एकदम असं. मित्रांनो तुम्ही बघू शकता जिता स्टेशन आहे हा, आणि जिता स्टेशनच्या बाजूलाच मामींचं घर आहे. तर आम्ही असंच फिरत फिरत आलो दोघं जण. तर मस्त वातावरण वाटतंय, एकदम फुलके खुलके वातावरण वाटतंय, एकदम शांत आणि फुल एकदम असं वाटतं की इथे वस्तीला राहावं, पण आम्ही वस्तीला नाही राहणार आहे, आम्ही इथून जाणार आहोत. सो मित्रांनो अजून आमची पार्टी बाकी आहे, तिथे जेवण वगैरे चालू आहे. आणि मी इथे निस्ती झाली फिरायला, मला भेटणारच शिव. आणि इथून गाईज गोवा एक्सप्रेस ना, गोव्याला इथूनच गाडी जाते, जित्या जित्यावरूनच गाडी जाते गाईज. आणि या साईडला म्हणजे स्टेशन पण मस्तपैकी आहे, बाहेर बाहेरच्या बाहेर आहे, एकदम खुला खुला रोड आहे एकदम. आणि ही माझी मला वाटतं चौथी का पाचवी फेरी आहे, पण हा या वातावरणात आम्ही पहिल्यांदा आलो संध्याकाळच्या वातावरणात. आणि मस्तपैकी पार्टी दिलेली आहे आम्हाला राजेश भाऊंनी. सो तुम्ही बघू शकता, ती बघा ट्रेन आलेली आहे, कुठली आलेली माहिती नाही पण ट्रेनच आहे ती. सो झूम करा तिथे, अजून होईल झूम, इथून पण आली वाटतं.
सो गाईज, गोवा ट्रेन आलेली आहे बघा. हो, Goa express, Goa express guys, Goa express. चलो हमारे साथ गाइस, हम लोग भी जा रहे हैं अभी गोवा. चलो गोवा जाएंगे अभी. तसं आम्ही जाणारच आहोत हो, थांबाचा नाही, घरात नाही, फिरतच राहायचा. फिराल तर सगळं बघाल, घरात बसून काय ब- बघायला भेटणार नाही गाईज. आयुष्यात अं, म्हातारपणी नाही, पण आता याच्यामध्ये तरी फिरायला निघा सगळी, खूपच भारी वाटतं गाईज. पण अं, आम्हाला अर्धी बोलतान काय नुसती फिरतान फिरतान, आम्ही फिरतून मज्जा येते, फॅमिलीसोबत जा जाण्यासाठी मज्जा येते. आणि ही बघा लोकल ट्रेन, इकडची इकडची लोकल, ही गाईज लोकल ट्रेन आहे. ही आता डायरेक्ट आपल्या पनवेलला जाईल, पनवेल स्टेशनला. ती गेली गोवा एक्सप्रेस आणि ही पनवेलला जाईल. मला पब्लिक कमी आहे. ही म्हणजे बसायची ट्रेन आहे अशी, पण स्वच्छ असते आतमध्ये, पण खायला भरपूर असते या ट्रेनमध्ये मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर अं, खायला असतं इथे. काय नाही असं खायला नाही, वडापाव बोला काही अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला खायला भेटेल ट्रेनमध्ये या, पण मजा येते तेव्हाच. आणि पहिली गोष्ट मित्रांनो, मा मामींचा एक म्हणजे छोटासा म्हणजे छोटा मोठा एक बिझनेस आहे, म्हणजे काही म्हणजे इथून म्हणजे आम्हाला दाखवते तुम्हाला पहिले. ते मामींचं घर आहे आणि इथे डायरेक्ट जिता स्टेशन आहे. मा- दोन मिनटात म्हणजे दोन मिनटं पण नाही लागत. पाण्याच्या बॉटलांचं माझं थोडं त्यांचं माझं छोटासा छोटासा बिझनेस आहे. थंडा, बिसलरी, जिरा सोडा वगैरे बोला, ते ट्रेनमध्ये पार्सल करतात, सप्लाय होतं, खूपच भारी वाटतं.
त्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट आहे.
कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांच्याशी. आणि तुम्ही बघू शकता पब्लिक कमी आहे ट्रेनमध्ये. बघा ट्रेनमध्ये पब्लिक कमी आहे. सो बघूया तिथे मला शिव भेटणार आहेत, खरंच काय शिव भेटणार आहेत, तर जाऊन आपण बघूया इकडे तर आहे. आणि ते मामीचं समोरच घर आहे आणि इथून पूर्ण फटाफट इथून सप्लाय होतात पाण्याच्या बॉटल्स, जिरा सोडा वगैरे. आणि तुम्ही बघू शकता तिथे सगळेजण बसलेले आहेत. झूम करू का तुम्हाला? झूम झूम करून दाखवते. हे गेले पुढे पहिलेच थोडंसं. आणि सो मित्रांनो, हे तुम्ही तुम्हाला मागच्या वेळी दाखवलेलं मी, हे पूर्ण मामींचंच आहे शेत पूर्णपणे, हे त्यांचीच जमीन आहे इथे. भारी वाटते मित्रांनो, भारी एक नंबर वाटते. थोडे दिवस पूर्वी इथे आकांक्षाची वडभरणी झालेली. आणि तुम्हाला एक दाखवते हा, एक कौला झोडपा बसलेला आहे, गपचूप बसलेला आहे, कौला झोडपा आहे. थांबा तुम्हाला कौला झोडपा दाखवते हा, मस्त वाटतंय. बाबाजी बाबाजी बाबाजी.
गप आणला.
काय
ये ना.
सो ये मस्त गाईज.
कैसे नाही
जय आ कडक तुझ्या भाय.
गोंडय ए
अरे जाशील आता तारा वस्तीला जाशील का?
ए बेलाची बेलाची
सरुले वस्तीला नसेल तो.
हम्म. सरांनी व्हिडिओ बघू दे.
बेलाची आणि
एन्जॉय हो एन्जॉय. तिथून उडी मार ना. ई. भाऊही बघला नाही का काय समाधान भाऊही? हो.
दो.
सो मित्रांनो, मस्तपैकी अंधार झालेला आहे, सात वाजलेले आहेत, सात. आणि शेतामध्ये मस्तपैकी आम्ही चिकन मटन, हे मटन आहे आणि त्या बाजूला चिकन शिजते. थंडाललं ते आली सारा पण थंडाली असेल.
सकाळी चाललो.
हिना काही ना टेटा आहे का बघ ना
चिकन पकोड देता नाही.
हिनाच पकोडे स्पेशल. हिना पकोडे वाली,
मसाला टाक, मसाला तिखट नाही ना वर्षात टाकतो
हिना पकोडे वाली,
कलर आहे पण तो तिखट हे जाऊन कडे कला करतो गप
हिना पकोडे वाली. करवाचे शिवणाकडे गाई जित्याची आहे, जित्याची हरणटोल. आज हरणटोल झाली आणि ह्यो गुलाबी हत्ती झालाय. सो गाईज, आमची जय माता दीची आळी, अलंकार भाऊ, संजना डार्लिंग, हेमाबाई आणि जित्याची हरणटोल.
काय म्हणजे जनावराचं नाव आहे ना ते मी हो.
हरणटोल.
ना तू कोण?
मी अनाकोंडा, अनाकोंडा. आवा रंजूबाई आवा, आता इथेच बस, मगापासून नाही आली ती. हा, आलो आम्ही इकडे आता. नाही तर चल आपण गोव्याला जाऊ, ट्रेन जाऊ.
नको.
चल. खुबे खुबे कुठे गेलं? एक थंड आलाय तर तो बघ अशीच आहे. आता सोला नाही तर राहा. हो, तुमचा तो हात दाखवा ना. ऐसा ऐसा ठेवा, ऐसा चाहिए हात हात.
काय?
नाही बघलं. आई एकवीरा.
कधी नाही मिळलं आणि गप्पन गिळलं, अशी गत चाललेली इकडे. कधी नाही मिळलं आणि गप्पन गिळलं. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, कर कर कर, पप्पी दे.
सो मित्रांनो, आम्ही खूप मस्तपैकी उकरलं ना आणि संजनाने एक आयडिया केली आहे. पकोड्यांचा मसाला मस्तपैकी खुब्यानं लावून आता तळणार आहे. <laughs> नवीन काहीतरी.
नवीन काहीतरी.
उरतान बोलतो ना भाऊ, तर बोललो उरतान टाक एकदाच. हात माखला होतो. संजना स्पेशल खूप. सो संजू, कसं वाटतं इकडचं वातावरण?
भारी वाटतंय.
भारी वाटतं. आणि गाईच खरंच एक एक नंबर वाटते मला वाटतं. पावसामध्ये, पावसाळ्यामध्ये पण संजू मस्त भारी वाटतं इथे.
एक नंबर.
आणि कारण का शेत व शेता वगैरे लावतात तेव्हा तर आधी भारी वाटतं. आम्ही तर त्यात तिथपर्यंत गेलतो मगाशी, तिथे भरपूर मस्त वाटत होतं गाईच मस्त. तर संजू, हे आमच्या आईच्या मामीचं घर आहे. खूप
तुझं झालं उभं.
आता लोकांबरोबर चर्चा करतील.
राहू दे तिकडे वरती, राहू दे तशीच.
सो गाईच बघा तुम्ही, खूप आम्ही तळले डायरेक्ट मस्तपैकी उफाळलं.
चला या.
चलो.
तू इथंच राहा,
उपास आहे ना तुमचा?
मामी तांडी बे तिची बीस मशीन दे.
लाशी पंकज, लाशी पंकज बाबा अंडी वा लोकांना दाखवायला अंडी ठेवली. काय पिझांची बाटली.
बाहेर काढलेली आहे बघ बेला. हा, म्हणजे कोण आहे बे हा रस्ता? बघ बघ.
सो मित्रांनो, मस्तपैकी आलो इथे.
दिला.
सो गाईज, कसं वाटतंय?
गाडी बिरी एक नंबर.
पुढं बघ तो यो आहे तिकीट घर.
चला तिकीट काढूया गोव्याचं. चला चला चला.
हे तिथना घ्यायचा होतीस ना तू.
ए गोव्याचं तिकीट काढायला चाललोय.
बुकिंग करायला चला.
गोव्याची हरण टोल.
ग त्या दिवशी पण ही साडीवर व्हिडिओ काढलीस आणि आज पण
गो गोव्याची हरण टोल.
मारली बघली ट्रेन बेनचा फोटो पण मी आपल्या ग्रुप फोटो पाठवला जेवणाच्या ताटाचा.
I am go. सो मित्रांनो तिकीट घर इथे तिकीट भेटतं आणि मस्तपैकी गाईस मस्तपैकी वाटतंय. थंड थंड वातावरण, थंडी वाढली आहे थोडी आणि भारी वाटतंय. आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत असंच राऊंड मारायला. थंड थंड वातावरण. मगाशी उजड होता, आता उजड नाही म्हणून ब्लब आणला आम्ही. <laughs> सो मित्रांनो आता आम्ही चाललो घरी, म्हणजे निघालो आम्ही आणि मस्त मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलं. नंतरला रंजूबाई सुद्धा आली. रंजूबाई आली आमची कडक.
चला बाई.
सो गाईस टाटा, भेटू पुन्हा असंच. आमच्या इथे मग मज्जा नाही येणार ते बिल्डिंग ना आया मज्जा आली आम्हाला. बाय बाय, भेटू आता बाबू झाल्यावरती.
भाजी.